Manoj Jarange यांनी ओबीसी नेते Haribhau Rathod यांना प्रत्युत्तर दिलं. कुठलाही तह झाला नाही तर मराठ्यांसाठी कायदा झाला अशा शब्दात जरांगेंनी राठोड यांना सुनावलंय. मराठा आरक्षणाच्या लढ्यात जरांगेंना यश आलं पण ते तहात हरलेत असं Haribhau Rathod यांनी म्हटलं होतं. त्यावरून जरांगेंनी जोरदार पलटवार केलाय.
मनोज जरांगे यांनी मराठ्यांचा लढा निकराने लढला, ते या लढ्यामध्ये जरी विजयी झाले असले तरी ते तहामध्ये हरले आहे. खरं म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे महाराष्ट्रातले खरे मावळे आहेत, जे वंचित ओबीसी आहे, जो बारा बलुतेदार आहे, त्यांच्या ताटातलं त्यांच्या ताटातल्या सतरा भाकरी या ओरबडून नेल्या, याच्यामध्ये कुठला आनंद आहे?
माझा करोडो मराठा समाज इथं आहे. काही गरज नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काहीच होत नाही. फक्त हे जे मध्ये चाळे सुरू आहेत ना, आमकं झालं कुठं त झाला, काय करतो कळत होतो त त सांगतोय कशाला, त झाला आणि काय झाला त त अरे कायच नाही. मराठी जिंकून आले, कायदा झाला, कायदा डोकं आहे का? कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा.
समाजापेक्षा पद मोठं नसल्याचं म्हणत मंत्री भुजबळांनी मंत्रिपदाबाबत एक मोठं वक्तव्य केलं. एका बाजूला सत्ता उपभोगायची आणि दुसऱ्या बाजूला रडायचं असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी भुजबळांवर टीका केली होती. तर कॅबिनेटमध्ये म्हणणं ऐकलं जात नसेल तर भुजबळांनी ओबीसींसाठी मंत्रिमंडळातनं राजीनामा द्यावा असा सल्ला देखील आंबेडकरांनी दिला होता. त्यावरून भुजबळांनी आपलं मत व्यक्त केलंय.
कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांनी पब्लिकली हे मांडण्यापेक्षा त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडावं आणि कॅबिनेटमध्ये त्यांचं म्हणणं जर ऐकलं जात नसेल तर त्यांनी मंत्रिमंडळातून ओबीसीसाठी राजीनामा द्यावा. म्हणजे मग ते जे म्हणतात आहेत त्याला वेटेज आहे, नाही ते एका बाजूला सत्ता उपभोगायची आणि दुसऱ्या बाजूला रडत राहायचं, या दोन गोष्टी हातात क-, कशा जातील?
इथे मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा, कसल्या हुद्द्याचा संबंध नाही. इथे माझ्या ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त जातीच्या ह्या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते आहे.